चेहऱ्यावर कपडे बांधलेले, हातात चाकू, आम्ही तुम्हाला मारायला आलो आहे अशी बतावणी करत तिघांनी मिळून दरोडा टाकला. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. मध्यरात्री 2 ते 2:30 वाजताच्या दरम्यान थरार उडवणारी ही घटना आहे परतवाडा शहराला लागून असलेल्या देवमाळी परिसरातील जानराव डहाके यांच्या निवासस्थानातील. जानराव डहाके यांनी चोरट्यांचा सामना केला, परंतु चोरट्यांनी डहाके यांच्यावर चाकूने हल्ला केला. तब्बल 3 अलमाऱ्या या चोरट्यांनी फोडल्या. डहाके यांच्या पत्नींनी चोरट्यांना विनंती केली की मारू नका, तुम्हाला काय हवंय ते घेऊन जा. हिऱ्याची अंगठी, सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम अशा मालावर या चोरट्यांनी हात साफ केला. सद्यस्थितीत डहाके यांना उपचारार्थ दवाखान्यात ॲडमिट करण्यात आले आहे. परतवाडा शहरात चोरीचे प्रमाण आता दिवसेंदिवस वाढलेले आहे. नेमकं काय चाललंय या शहरात, कुठे कमी पडत आहेत पोलीस, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे.
काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
जानराव आत्माराम मी डहाके.
राहणार?
राहणार आपलं विश्वकर्मा कॉलनी, नारायणपूर.
अच्छा, काल रात्री नेमकं काय झालं आपल्या घरामध्ये?
रात्री 1:30 वाजता चोर आले, तिघं जण. ते चाब्या मागे, त्याले चाब्या दिल्या. मग त्यानं सगळे लाकड तोडताड करून जे सामान घरात होतं ते त्यानं नेलं.
काय काय गेलं आपल्या घरातून?
4 अंगठ्या, एक हिऱ्याची अंगठी होती आणि 3 साध्या अंगठ्या त्या 5-5 ग्रॅमच्या.
आणि कॅश किती होती?
1,10,000.
1,10,000. आपल्याला म्हणजे त्यांनी चाकू मारलाय म्हणजे झटापट झाली, काय झालं?
मी झोपलो होतो. मी ते हे म्हणत जाव, दोघांना पकडला, असे चाकू ओढले जाईल.
किती लोक होते हे?
तिघं जण.
3 जण. तिन्ही घरात शिरले होते?
तिघे. त्या दंडावर. 5 तोळ्याचा.
तुमच्या दागिन्यामध्ये काय काय गेलं तुमचं?
5 तोळ्याचा गोप, 4 अंगठ्या, हिऱ्याची एक अंगठी, 3 साध्या अंगठ्या, 1,10,000 रुपये नगदी कॅश आणि बायकोचं मंगळसूत्र, कानातले टापसा, बेसर कानातली आणि काही सामान.
बरं, कॅश आणि दागिने मिळून एकूण पूर्ण कितीचं झाले हे?
हे होईल 12-13 लाख रुपये.
12-13.
जास्त होईल, काऊन का हिराच 5 लाख रुपयाचा आहे.
ठीक आहे.
आई, तुमचं नाव वगैरे पुढं सांगा मला.
माझं नाव इंदिरा जानराव डहाके.
काल रात्री ही जी घटना झाली आपल्या इकडं हे चोरीची, हे प्रकरण पूर्ण काय आहे, किती वाजता झाली आणि काय काय झालं आम्हाला डिटेलमध्ये सांगा.
हां. तर अंदाजे 2 वाजले असेल, म्हणजे आम्ही घड्याळ पाहिलं नाही, अंदाजानं सांगते मी, 2 वाजले असेल. तर तो आला, मग कुठून आला तर माहीत नाही, माझ्या बेडजवळ उभा राहिला. तर मी त्याला विचारलं, तू कोण आहे म्हटलं, तर म्हणे तेरे को मारने को आहे. म्हटलं क्यों क्यों मार रहा? तर मेरे को नो ठेवला म्हणे. तर मग काका उठले, तर काकानं मारली त्याला काडी. काडी मारल्याबरोबर त्यानं हातावर तिच्या वार केले, चाकूचे खाली पाडलं, वार केले. म्हटलं मारे मत भैया, वो पॅरालिस के पेशंट आहे. मग त्यांनी कपाट तोडले, सगळं घेऊन घेतलं.
हे
काकाचे 70,000 गोप, 50 ग्रॅमचा गोप, माझ्या 20 ग्रॅमच्या अंगठ्या, ते सगळं तिन्ही कपाटं फोडले त्यांनी आमचे, चांगल्या चांगल्या साड्या.
हां हां हं, हं. हे किती वाजता घडलं नेमकं?
हे नेमकं घडलं 2-2:30च्या सुमारास घडलं हे.
2 म्हणजे एकूण किती लोक होते?
हो. 3 होते.
3 लोक होते.
हो हो.
तिन्ही आतमध्ये शिरले?
हो, तिन्ही आतमध्ये, आम्हाला जागाच नाही ते येईपर्यंत.
हां हां.
आम्हाला जागाच नाही.
तर इतक्या रात्री म्हणजे कसे शिरले? दार वगैरे तोडलं, काय केलं?
हे दार कसं, काकांनी मोबाईल पाहिला, ते चॅनल गेट, तर मोबाईल पाहायला पाहिला ना उठून येऊन झोपून गेले. आता मला वाटलं येऊन लावलं असेल दार, मग हे फक्त इथून यायला चान्स भेटला, बाकी माहीत नाही.
म्हणजे दार उघडंच राहिलं?
हां, असं आहे समज. काच फोडला मागचा.
अच्छा, मागचे म्हणजे काय एंट्रीसाठी काच फोडलाय का?
काच फोडला, हां. म्हणजे झोपले की जागे काय असेल त्यांना माहिती नाही.
हां, ठीक.